लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता निवडणूक आयोगाने महाराष्ट्रासह इतर 4 राज्यामध्ये त्वरित विधानसभेच्या निवडणुका घ्याव्यात असा आदेश काढला आहे. त्यामुळे येत्या 4 महिन्यात महाराष्ट्रात अनेक उमेदवारांनी आपली तयारी सुरू केली आहे. सोलापुरातील मध्यसह इतर 4 जागांवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी हक्क सांगितला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 12 आमदार असले तरी 5 ठिकाणी शिवसेनेला जागा सोडाव्यात, कारण सोलापूर शहरातील मध्यसह इतर 4 मतदारसंघ या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि त्यांचं प्राबल्य जास्त आहे. 1-2 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार 1 किंवा 2 नंबरला आहेत. तेव्हा आपण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडे शिवसेनेसाठी ज्या पूरक जागा आहेत त्या सोडण्याचा आग्रह धरणार आहोत, अशी माहिती प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली. अमोल बापू शिंदे यांना आपण मध्यमधून इच्छुक आहोत का असा प्रश्न विचारला असता त्यांनी जर पक्षाने मला जबाबदारी दिल्यास मी ते आनंदाने स्वीकारीन आणि तेथे माझा विजय निश्चित होईल असा त्यांना विश्वास आहे. तसंच पक्षाने इतर कुणालाही उमेदवारी दिली तरी आपण त्याचा जोमाने प्रचार करून त्यांनी सोलापुरातील मध्यसह 5 जागाचा आग्रह धरला आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना याआधीसुद्धा अतिशय सक्षम पद्धतीनं विधानसभेचे इलेक्शन लढलेली आहे आणि आतासुद्धा आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सक्षम पद्धतीनं लढताना दिसू. सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही 5 ते 6 जागा याआधीसुद्धा जिंकलेला हा जिल्हा आहे आणि आतासुद्धा शिवसेना 5 ते 6 जिल्ह्यामध्ये लढेल. सांगोला मतदारसंघामध्ये शिवसेनेला यश आलेलं आहे. मंगळवेढा मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही लढलेलो आहोत. <clears throat> Karmala मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचा आमदार होता. माढा मतदारसंघात सुद्धा आम्ही अतिशय चांगली कडवी लढत या आधीच्या इलेक्शनला दिलेली आहे. बार्शीमध्ये सुद्धा शिवसेना गेली कित्येक वर्ष सातत्यानं निवडून आलेली आहे. मोहोळ मतदारसंघात आम्ही लढलो आहे आणि खास करून सोलापूर मध्य मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत आणि आता सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीचं संघटन तिथं बांधलेलं आहे. त्यामुळं 5 ते 6 मतदारसंघामध्ये शिवसेना सक्षम पद्धतीने लढेल आणि आम्हाला विश्वास आहे की ह्या महायुतीच्या ह्याच्यामध्ये सोलापूरला 5 ते 6 जागा सुटतील आणि त्या आम्ही सक्षम पद्धतीने लढू. शहरमध्ये तर आम्ही लढून जिंकू सुद्धा. नक्की 3 पक्षाचं सरकार आहे, ज्या त्या विधानसभेत ज्यांची त्यांची ताकद आहे त्याचं मोजमाप नक्की होईल. पण ज्या मतदारसंघात आम्ही गेल्या वेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने लढलोय, शेवट हा ॲव्हरेज सुद्धा बघितला पाहिजे की या आधी तिथं कोण निवडून आलंय आणि सध्या स्थितीला कोण तिथे निवडून आलेलं आहे. या दोन्ही गोष्टींचा अभ्यास जर केला तर शिवसेना 5 ते 6 मतदारसंघामध्ये 1 नंबर किंवा 2 नंबरला राहिलेला पक्ष आहे आणि 1 नंबर 2 नंबरला राहिलेल्या पक्षालाच ती जागा मागण्याचा नैतिक अधिकार आहे. आणि या जोरावरती आम्ही एकनाथजी शिंदे साहेब असेल, महायुतीचे दादा असतील किंवा फडणवीस साहेब असेल, यांच्यापाशी हाच आग्रह धरू की ही जागा आम्ही कशा पद्धतीने जिंकू शकतो हे आकडेनुसार आम्ही सगळे गणित मांडू शकतो आणि त्या जोरावरती आपण ही जागा मागणार आहे. शहर मध्य मतदारसंघ हा शहरातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. त्याच्या आजूबाजूला जे 2 मतदारसंघ आहेत, शहर उत्तर आणि शहर दक्षिण, हे भारतीय जनता पार्टीकडे आहेत. त्याच्यामुळं स्वाभाविक आहे तो मतदारसंघ शिवसेना या आधी सुद्धा शिवसेनेचे आमदार असल्यामुळे ते आम्हाला मिळेल. प्रणितीताईंना बघितलं असेल की ते स्वतः ज्या आमदारकीच्या मतदारसंघात होते त्यांना फक्त अवघं 700चं मताधिक्य आहे आणि आज तिथं कम्युनिस्ट एकत्र येऊन, MIMने एकत्र येऊन आणि काँग्रेस एकत्र येऊन ते लढले होते. आज त्यांच्यामध्ये कुठेही युती होताना आपल्याला दिसणार नाही. MIM असेल, कम्युनिस्ट असेल आणि काँग्रेस असेल, या तिघाच्या विभागणीमध्ये आम्ही तिथं सहज भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीमुळं आम्ही नक्की निवडून येऊ असा आम्हाला विश्वास आहे. पार्टीने जर मला जबाबदारी दिली किंवा अन्य कुठल्याही शिवसैनिकाला जबाबदारी दिली तर निष्ठेनं एकनाथजी शिंदे साहेबांचा शिवसैनिक म्हणून आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून त्याला, त्या उमेदवाराला किंवा मला स्वतःला मिळाली तर मी सक्षम पद्धतीने इलेक्शन लढेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.